गेल्या सिंधुदुर्गापासून तर पालघरपर्यंत एकही आमदार नाही, एकही खासदार नाही. मला वाटतं जिल्हा परिषदचा मेंबर असेल तर तो पण नाही आहे. तर या पूर्ण खरं तर या Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीने हा कोकण पूर्ण साईडला ठेवलेला आहे. लक्ष कुठं? पश्चिम Maharashtra. लक्ष कुठं? विदर्भ. लक्ष कुठं? उत्तर Maharashtra. अशा अशा ठिकाणी जर तुम्ही लक्ष देत असेल तर मग या कोकणवर कोणी लक्ष दिलं पाहिजे. तर सर्वप्रथम एक नंबर जर माझी नाराजी कोणावर असेल तर हे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ याच्यावर नाराजी आहे. दुसरं नाराजी म्हणजे ज्या अर्थाने राहुलजींनी सांगितलं की जिल्हा अध्यक्षांना पावर द्या, आणि ज्या वेळेला मी जिल्ह्याचा जर मला जर तुम्हाला जिल्हा जिल्ह्याचा जर नेतृत्व करायचं असेल ना, जि जिल्ह्यामध्ये जर काँग्रेस जर तुम्हाला दाखवायचे असेल तर जर तिथे मी जर दाखवू शकलो नाही तर तुम्ही पकडणार कोणाला? जिल्हा अध्यक्षाला. मग जिल्हा अध्यक्ष सांगून जर तुम्ही ब्लॉक अध्यक्ष देत नसाल तर मग तुम्ही जर वाया वाया जर तुम्ही ब्लॉक अध्यक्ष देत असतील तर जिल्हा अध्यक्ष या नात्याने जर मी त्या अध्यक्षांना जर कॉल केले का हा कार्यक्रम ठेवा, तर ते सरळ सांगतील की साहेब आम्हाला काही तुम्ही अध्यक्ष नाही केलेला, आम्हाला प्रदेशने अध्यक्ष केलेला, मग आपण या जिल्ह्याचं नेतृत्व करायचा कसा?
तुम्ही प्रदेश तुम्ही तुम्ही प्रदेश अध्यक्षांना आरोप देखील केला की पैसे देऊन या ठिकाणी पदं दिली जात आहे.
दुसरा शंभर टक्के खरं आहे ते. जर वेळ असेल तर त्यांनी एक साईडला बसावं, मी पण एक साईडला बसायला तयार, माझ्याकडे पुरावा पण आहे, रेकॉर्डिंगही आहेत माझ्याकडे, त्यांनी कधीही बसवा, मी येतो ना.
काय आरोप आहे?
आहे त्यांनी जे Maharashtra प्रदेशमध्ये जे Maharashtra मध्ये ज्या काही जिल्ह्या असतील त्या जिल्ह्यामध्ये असे बरेचसे जिल्ह्यामध्ये ब्लॉक अध्यक्षांकडनं पैसे घेऊन ब्लॉक अध्यक्ष बनवलेले आहे. त्याच्यात कुठल्याही प्रकारचा तथ्य प्रभारीला दिलेला नाही. आणि जे प्रभारी पाठवलेले होते तेही त्यांनी काय त्याला इथं ठाणे ग्रामीणचं माहिती आहे, त्या त्या बच्चेला माहिती काय ठाणे ग्रामीणमध्ये? तो आहे पंजाबचा, त्याला इथं उद इथं माहिती काय आहे त्याला? त्याने त्याची पोली भाजली, त्यांनी त्याचं काय करायचं ते केलं आणि तो गेला. काय त्याला? आणि उठसूट इथे ब्लॉक अध्यक्ष आहेत ते उठसूट दिल्लीला जातात. आता मला जर वाटतं अंबरनाथचा ब्लॉक अध्यक्ष सांगता माझा गॉडफादर जो आहे तो दिल्लीला बसले मुकुल वासनिक. मग असे गॉडफादर जर दिल्लीला जर बसत असतील मुकुल वासनिक सारखे, मग ग्राउंड लेवलला काम कोणी करायचं? स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक झाली.
म्हणजे ज्यावेळेस पक्षाला बळकट करायचे त्यावेळेस
स्था स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मी राजीनामा देतो. त्या राजीनामाचं कारण तुम्हाला सांगितलं की अंबरनाथ आणि बदलापूर ह्या नगरपालिकेमध्ये कुठल्याही प्रकारे मला विश्वासात घेतला नाही. Maharashtra आतील बरेचसे जिल्हाध्यक्ष माझ्या कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्टमध्ये होते. प्रत्येक जिल्हाध्यक्ष एकच आहे की सन्माननीय प्रदेशाध्यक्ष यांनी डायरेक्ट तिथे त्या ठिकाणी माणसं नेमलेली आहेत, जो काही देईल त्याला ब्लॉक अध्यक्ष करणार, हे त्यांची स्ट्रॅटेजीच आहे. त्याच्यामुळे ते डबल डबल काय बोलायचे काय हे नाही आहे. आणि मला काही कोणाचा दबाव नाही आहे किंवा मला कुठला हे नाही आहे. मला या असे जर नेते जर इथे जर काम करत असतील तर त्या पक्षामध्ये मी काम करणार नाही. कारण ठीक आहे, आमच्या माझे नेते आहेत मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांच्या सांगण्यावरून मी पक्षामध्ये आलो. बाळासाहेब थोरात हे प्रदेशाध्यक्ष होते, त्यांनी मला पश्चिमची उमेदवारी दिली. बाळासाहेब थोरात हे माझे मार्गदर्शक होते, आज पण आहेत आणि पुढेही ते माझे मार्गदर्शक राहणार आहेत. मला जो काही निर्णय घ्यायचा असेल किंवा जो काही मला आता मला वैयक्तिक माझी संघटना आहे डी वाय फाउंडेशन, उद्या जर मला जर माझा स्वतःचा संघटना करायची असेल तर मी स्वतःही संघटना करेन. आणि कुठल्याही प्रकारचा मी कोणाच्या फक्त काँग्रेस पक्षावर कुठल्याही प्रकारचा नाराज नाही. मी काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही नेत्यावर मी नाराज नाही आहे. फक्त प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ याच्यावर मी नाराज होऊन मी या पदाचा मी राजीनामा आज देत आहे.
त्यांनी आत्मविश्वास दाखवला नाही म्हणून.
आत्मविश्वास त्यांनी कुठल्याही प्रकारे दाखवला नाही आणि कुठल्याही प्रकारे त्यांनी मला विश्वासात घेतलेला नाही आणि जे काही घडतं ते योग्य नाही आणि चांगलं नाही.